सुपर.
<laughs> काय गुरुने सगळी भाजी निवडली तांदळक्याची. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण छानशा व्लॉगमध्ये भेटत आहोत. हा आहे एका आजीचा आणि आजोबांचा व्लॉग. नातवाबरोबर चाललेला आमचा हा सर्व प्रवास मी आपल्याबरोबर शेअर करते. तर इथे ना 4 वाजेनंतरचं रुटीन मी शेअर करत आहे. भांडे लावताना सहज बघा ही जाळी मी तुम्हाला दाखवते. या जाळीवर ना आपण ना लहान बाळांचे ना फ्रूट्स ना असे वाफवू शकतो. म्हणजे जर समजा नासपती असली किंवा आपलं सफरचंद असलं तर ते ना याच्यावर वाफवून घ्यायचं आणि स्मॅश करून बाळांना खाऊ घालायचं. म्हणजे त्यांना चावायला जास्त असं दात वगैरे नसतात ना, त्यामुळे ती मदत खूप छान होते. आणि ह्या जाळीमुळे ना खूप छान असं वाफवून पण होतं आणि त्यातलं सत्व जे आहे ना त्यातल्या त्यात राहून जातं. तर आता हे मी जाळीचं तुम्हाला सांगितलं, पण आता 4 वाजेनंतर ना त्याचं जेवण असतं. नाचणीचं सत्व मी बनवत असते आणि नाचणीचं सत्व ना अगदी भारी आहे लहान मुलांसाठी. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, नाचणी ही थोडीशी थंड असते, म्हणजे मुलांना पचायलाही चांगली असते. तसंच इतर वेळेस पण ती काही म्हणजे एवढी काही हार्मफुल नसते. लहान मुलांना नाचणीचं सत्व आवर्जून द्यावं, त्यात कॅल्शियम भरपूर असतं, तसंच भरपूरसे असे त्याच्यात मिनरल असतं, नंतर फायबर असतं. फायबरमुळे काय होतं, बाळांना पोटालाही जास्त काही त्रास नाही होत आणि पचनशक्ती पण चांगली राहते. तर आता इथे मी नाचणीचं सत्व बनवते. मी इथे 2 चमचे नाचणीचं सत्व घेतलं आणि हा कप भरून पूर्ण असं पाणी घेतलेलं आहे आणि ते मिक्स करून आणि याची आता पेज तयार करायची. पेज मात्र थोडीशी घट्टसर करणार आहे मी, कारण बाळ आता 9 महिन्याचा झालेला आहे. जर लहान असेल तर पातळ अगदी पेज करायची, म्हणजे 1 चमचा किंवा 1.5 चमचा तुम्ही घ्यायचं. कदाचित लहान बाळांच्या भुकेवर पण थोडंफार अवलंबून असतं. हे बघा, हे असं नाचणीचं सत्व आहे आणि त्याच्यात कोंडा भरपूर असल्यामुळे काय होतं, पचनालाही चांगलं आहे, म्हणजेच तुम्हाला फायबर भरपूर मिळतं. आता मी इथे नाचणीचं सत्व तयार करून घेते आणि साईडला ना कॉफी करायला ठेवलेली आहे. तर खैरनार सर आजकाल ना जरा कॉफी घ्यायला लागलेले आहेत दुपारची. सकाळी मात्र ब्लॅक टीच घेतात बऱ्याचदा, म्हणजे कधी कॉफी कधी ब्लॅक टी असं सुरू झालेलं आहे. आता इथे मी तूप घालणार आहे. तुपामध्ये वावडिंग टाकून आणि तूप तयार केलेलं आहे. तर हे 1 चमचा तूप घालायचं, म्हणजे प्रत्येक जेवणाबरोबर हा छोटा चमचा आहे, त्या चमच्याने तुम्ही 1 चमचा तूप बाळाला घालायचं. सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्रीचा जेवणाचा प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला जर हवा असेल तर नक्की शेअर करेन. तर आता हे नाचणीचं सत्व मी तयार केलेलं आहे आणि हे जरा शिजू देईल. शिजेसपर्यंत चहाही, म्हणजे चहा म्हणते मी, आम्हाला चहाची सवय असल्यामुळे ना आता कॉफी उकळणार आहे. कॉफी ना केरळला निखिल गेला होता तर त्यांनी आणलेली आहे, तर ती कॉफी असल्यामुळे घरात मग प्यायची, म्हटलं चला आहे तर पिऊन घेऊया.
तर आता इथे ना कॉफी पण तयार होत आहे. आता पाणी आणि दूध एकत्र करून टाकली. खैरनार सरांना नुसत्या दुधाची कॉफी अजिबात नाही आवडत, त्यामुळे. आणि आता त्याला उकळी येईस तर इकडे आपण नाचणीचं सत्व पण बघत राहायचं, म्हणजे दोघी कामं होतील आणि दुपारची आपली चहाची कॉफीची जी तलफ असते ती पण पूर्ण होणार आहे आजी आजोबांची. तर आता पाणीचा हा जार मी भरून ठेवत असते. नंतर ना हा रिकामा झाला होता, मग असा भरून ठेवला ना पटकन पाणी पण घेता येतं मला, जवळच ठेवते अशी मी. तर ना इथे असं सर्व रुटीन पण माझं आहे, म्हणजे जवळजवळ बाळाचं सोबतचंच रुटीन मी आपल्याबरोबर नेहमी आता शेअर करणार आहे. थोडंफार घरातलं असलं तर तेही सांगीन. कॉफी आता इथे झालेली आहे आणि पेज पण आपली तयार झालेली आहे. हिला थोडीशी मंद आचेवर अजून मी 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहे. आता माझी बिना साखरेची गाळून घेते आणि नंतर खैरनार सरांची, कारण ही पावडर ना जरा वेगळ्या प्रकारची आहे. आपण कॉफी ना जरा अशी म्हणजे कपात किंवा मगात घेतो आणि नंतर गरम पाणी टाकून तयार करतो ना, तर ही ना उकळायची कॉफी आहे, त्यामुळे तिला उकळूनच घ्यावी लागते, नाहीतर तिची अजिबात चव लागत नाही. दोघांची कॉफी होस्तोवर छान अशी पेस्ट तयार झालेली आहे.
तर आता दुपारचा मस्त अशी कॉफी तयार झाली. दुपारचा चहा बनायची सवय पडली ना, दुपारची कॉफी तयार झालेली आहे. आता कॉफी घेतो आणि गुरुबाळाचं पण जेवण तयार केले.
गुरुबाळ काय करतोय बघूया.
हवी का कॉफी? इकडे बघा, हे बघा इकडे काय चाललंय.
हो मग. हे बघा आम्ही कसे खेळतोय. हे बघा बघा आमचे भाऊ कसे हसणार.
हाय बोला, हाय हाय
हाय हाय हाय करा, हाय करा.
आणि हे बघा कसे झोपलेत. हे बघा. घ्या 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 कॉफी घ्या. गुरुला काय वाटतंय? घेता का नंतर घेता? मला खुर्ची आडवी येते.
आज ना गुरुबाळ वस्तू धरून चालायला शिकलेला आहे बघा. ब्रेक लागला, ब्रेक.
माझ्या बरोबर सोडती खुर्ची.
चला दूध आणायला जायचं ना?
4 वाजता ना इथे ना गोठ्यातलं दूध मिळतं आणि ते आणायला आता आम्ही चाललेलो आहेत. तर कसं आहे ना, वरती साय छान येते दुधाला आणि त्याचं तूप पण होतं आणि घरगुती तूप होतं आणि सगळ्यांना चांगलं असतं ना मग ते खायला पण. दूध घेऊन आलो का तिकडनंच भाज्या पण घेऊन येतो. आणि संध्याकाळी नैनिषा घरी आली आणि मग सगळ्या भाज्या वगैरे काढलेल्या होत्या निवडायला आणि सगळी मजा धमाल पुढे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये काय काय ते.
काय काय भाज्या आणल्या?
काय नवलकंद, एक हे बौला बीट आणि आपल्याकडचं डांगर.
बीट
हे डांगर आहे बघ,
लाल भोपळा,
आणि हिरवी मिरची आणली बघा.
मिरची शोधलीच.
त्याला हे पण आणून दिलं बरं काय नाही.
काय पडका पडका आणून दिलं.
व्हिडिओ बघितले का तू?
तू घे ना मम्मी.
काय बनवताय?
भजी, बटाटा
2 मिनिटं थांबा.
भजी बनवताय.
भजी, कांदा भजी, खेकडा भजी.
हा बोल बोल बोल.
एक प्लेट बटाटा, एक प्लेट बटाटा भजी, एक प्लेट कांदा भजी, एक प्लेट खेकडा भजी.
ओके ओके ओके, लगेच लगेच लगेच.
हां हां. आणि तू काय करतोय?
मीठ लावतोय मी.
मीठ लावतोय.
येस.
चला, आज ना मस्त स्टॉल होणार आहे आपला तयार भज्यांचा.
भजी स्टॉप.
आज एकदम विशेष काहीतरी किचनमध्ये बनत आहे, तर पुढे बघू काय बनतंय ते. बघा काय चाललंय, सगळी भाजी निवडल्या गेली. बघा तांदुळक्याची भाजी, गुरुने सगळी भाजी निवडली तांदुळक्याची.
भागीदारी तसंच स्त्री पुरुष समानता अशा विषयांबद्दल केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, हरदीप सिंग पुरी आणि अश्विनी वैष्णव हे बैठकीला उपस्थित होते. भारत विश्व मित्र बनला असून 78 देशांमधील 600हून अधिक प्रकल्प याची साक्ष देतात.
आजचा बेत खूपच भारी होता. नैनिषाने ना 3 प्रकारचे भजे आज केले आणि सोबत भाज्या पण भरपूर झाल्या होत्या आज.
हिरवी मिरची.
उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यांनी ते बोलत होते.
सुपर.
काय झालं? चला, मी आता बसते जेवायला. नैनिषा नंतर बसणार आहे, कारण बाळाला एक जण सांभाळायला लागतं. गुरु, आम्ही जेवतो. हा बस.
घे.
दे. हा, टाक. बोलवलं नाहीये कोणालाच.
या मंडळी जेवायला.
तर आजचा हा आजी आणि आजोबाचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? गुरुबाळासोबत चाललेलं आमचं हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की. मात्र चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर लाईकही करायला विसरू नका आणि काही सूचना करायच्या असतील त्याही नक्की करा. चला तर मग बाय.